shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील एकादशीला आषाढी एकादशी तसेच देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. हिंदू धर्मग्रंथांमध्ये एकादशी तिथीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहेत. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. तसेच या दिवशी जप तप दानधर्म केल्याने त्याचे पुण्य कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळत असते आणि आपण सर्व पापांपासून देखील मुक्त होतो. आषाढ एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते आणि या एकादशीपासूनच ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत 4 महिने भगवान श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात. या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. या 4 महिन्यामध्ये कोणतेही शुभ कार्य ही केली जात नाही, परंतु या 4 महिन्यामध्ये आपण श्रीहरी विष्णूंची जितकी सेवा करतो तितकं फळ आपल्याला मिळत असतं. हे 4 महिने जप तप मंत्र करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. श्री विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली आणि लवकरात लवकर फळ देणारे असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 दिव्यांचा सर्वात प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसात पूर्ण होईल. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय धनप्राप्तीचा आहे. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने पैसा इतका येईल की आपल्याला सांभाळता देखील येणार नाही. आपल्या घराकडे आपल्याकडे माता लक्ष्मीही आकर्षित होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यावरती आपल्याला पिवळ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. नंतर देवघरासमोर बसून श्री विष्णूंच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. फोटो असेल तर तो आपल्याला ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर ही मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
यानंतर आपल्याला विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि एक तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करताना आपली मनोमन इच्छा ही नक्की व्यक्त करा. असं म्हणतात की आषाढी एकादशीला जर आपण भगवंताला तुळशीपत्र अर्पण केलं आणि आपली इच्छा व्यक्त केली तर भगवंताच्या कृपेने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. म्हणून एक तुळशीपत्र हे नक्की अर्पण करा. कारण तुम्ही कितीही पूजा केली आणि तुळशीचं पान अर्पण केलं नाही तर भगवंत आपली सेवा ही स्वीकारत नाही. अशा प्रसन्न वातावरणात केलेले कोणतेही उपाय लवकरात लवकर आपल्याला शुभफळ देत असतात. म्हणून सगळी सेवा करून घ्यायची आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 6 ते 7:30 हा जो टाईम असतो तर या शुभ टाईममध्ये हा उपाय करायचा आहे. शुभ वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. याला आपण तिन्ही सांजेची वेळ किंवा लक्ष्मी येण्याची वेळ किंवा पूजेची वेळ असंही म्हणतो. तर या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आपल्या नशिबाचे दरवाजे उघडण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात, घरावर असं कर्ज होत असतं, घरामध्ये पुरेसे पैसे आपल्या येत नाही आणि त्याचबरोबर आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह योग हा जुळून येत नाही, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत कटकटी, भांडणे, मतभेद यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. आणि म्हणूनच या दिवशी आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदेल. आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला प्राप्त होतील. कारण पहा, आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये 33 कोटी देवतांचे तेथे एकवटलेले असते आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं. आता उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहेत, गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि या कणकेमध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, फक्त एक चमचाभर हळद टाकायची आहेत. हे दिवे बनवल्यानंतर या दिव्यांना थोडासा पिवळसर रंग येईल एवढी हळद तुम्हाला टाकायची आहे. आता हळद जी आहे तर ती विष्णूंना खूप प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हळदीचा वापर हा केला जातो. हळद नसेल तर माता लक्ष्मीची पूजाच ही पूर्ण होत नाही, म्हणून थोडीशी हळद टाकायची आहेत आणि यानंतर या कणकेचे तुम्हाला 11 दिवे बनवायचे आहेत. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेले आहेत, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला 11 कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत. यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला प्रत्येकी दुहेरी वात करून लावायचे आहेत. 2 वातींची एक वात बनवून तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचे आहेत. यानंतर शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप किंवा तेल घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे.
हे सगळे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. यानंतरनं हे दिवे तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरासमोर जायचं आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे, जो तुम्ही नेहमी लावतात. अगरबत्ती धूप लावायचे आहेत आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. आता हे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचे आहेत. दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना प्रत्येकी दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचं आहे आणि यानंतर या दिव्यांनी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंना तुम्हाला ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लवंग घ्यायचं आहे आणि एक एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि हे 11 दिवे तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन आपल्या घरातल्या तुळशीपाशी जायचं आहे. आता तुळशीपाशी गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा हा तुळशीपाशी लावून घ्यायचा आहे. मग हा दिवा तुम्ही मातीची पंती लावली तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि या दिव्याची दिशा ही तुम्हाला उत्तरेकडे असायला हवी अशी करायची आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी हा उत्तरेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, ते 11 दिव्यांचा ताट जे आहे तर ते हातात घ्यायचं आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 11 दिवे 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि प्रत्येक प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्र म्हणायचा आणि 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना तुमचा स्पर्श जो आहे तर तो तुळशीला होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर तुमच्या तुळशीला प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला या प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या घालायच्या आहे. यानंतरने एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. हे दिवे जे आहेत तर या दिव्यांनी माता तुळशीला तुम्हाला ओवाळायचं आहे आणि जो एक लवंग आणि एक तुम्ही नाणं घेतलं आहेत 1 रुपयाचं तर हे तुम्हाला हातात घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर मूठ बंद करायचे आहेत, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि यानंतर हा लवंग आणि हे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये बुजवायचं आहे, त्यामध्ये आपल्याला गाडायचं आहे. परंतु मुळापाशी नका, आपली तुळशीची जी कुंडी असते तर त्या कुंडीमध्ये माती असेल तर त्या मातीमध्ये तुम्हाला लवंग आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते पुरायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता तुलसीकडे तुमची इच्छा मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहेत. जसे की पैसा टिकत नसेल, कर्ज झालेलं असेल, आलेला पैसा घरातून निघून जात असेल किंवा कष्ट मेहनत करतायत परंतु घरामध्ये पैसाच येत नाही आहे, तर जी समस्या असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. आणि यानंतर तुळशीपाशी बसूनच तुम्हाला 3 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, नमस्कार करून ते 11 दिव्यांचं ताट आहे तर ते तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे आणि घरामध्ये आणल्यानंतर ना हे ताट आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे, नक्की करून पहा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे दिवे जे आहेत ना ते गाईला खाऊ घालायचे आहेत किंवा हे दिवे तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा नेऊन ठेवू शकता. तिथे असणाऱ्या मुंग्या कीटक जे आहेत तर हे दिवे खाऊन जातील.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.